ऑफर ऑफर सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरी मध्ये आठ वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे या ऑफर मध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त शंभर रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार शुक्रवार शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आले आमचा पत्ता पासपोर्ट ऑफिस होम मैदान ग्राउंड जवळ सोलापूर अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या करता नगराध्यक्ष पदाकरिता उज्जुला थिटे यांचा भरलेला अर्ज आज छाननीमध्ये बाद करण्यात आला खऱ्या अर्थानं या देशामध्ये लोकशाही अस्तित्वात आहे का नाही हा प्रश्न निर्माण व्हावा प्रशासनावर किती प्रमाणामध्ये दबाव आणि दडपण आणलं जातं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अनगर नगरपंचायतीची हे निवडणूक या मोहोळ तालुक्यामध्ये कशा पद्धतीचं जंगलराज आणि गुंडाराज चालतं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अनगर नगरपंचायतीची निवडणूक उमेदवारी अर्ज भरायला जाण्याच्याकरता पन्नास पन्नास टेनगंधारी पोलीस एकेपोर्टी शिवन घेतलेले पोलीस त्या ठिकाणी बंदोबस्त घेऊन त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायला जाण्याची परिस्थिती निर्माण होते म्हणजे हे म्हणजे अनगरची नगरपंचायतीची ही निवडणूक हे जे जंगलराज आहे हे जे गुंडा राज आहे हे मागच्या सत्तर वर्षापासून या तालुक्यावर हो आहे कानगरची नगरपंचायतीची निवडणूक कायम बिनविरोधच झाली पाहिजे आमची परंपरा कायम राहिली पाहिजे त्याच्याकरता लोकशाहीची माती झाली तरी चाली परंतु आमची निवडणूक ही बिनविरोधच झाली पाहिजे माझी सुनबाई त्या ठिकाणी पहिली नगराध्यक्ष झालीच पाहिजे या अठ्ठासापोटी आनगरच्या राजन पाटलांनी कटकारस्थान करून तो अर्ज बाद केला छाननीमध्ये सूचकाची सही नाही म्हणून अर्ज बाद केला सूचक कोण आहे तर सूचक उज्वला थिते यांचा स्वतःचा मुलगा सूचक आहे त्याला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी तीन ते चार वेळाला फॉर्म चेक केला आईची सही आहे का बघितलं माझी सूचक म्हणून सही झाली आहे का ते बघितलं आणि असं असतानाही अर्ज बाद केला गेला के आता म्हणतायत सगळे आम्ही तुम्हाला अर्ज दाखवतो तुम्ही काहीतरी टॅक्टिस वापरून निश्चितपणे त्या ठिकाणी सूचकाची सही गायब केलेली आहे कारण मूळ दस्तऐवज जो आहे तो कलेक्टर साहेबांच्या हातात आहे त्यावेळेला त्या सगळ्या त्या अर्जाची झेरॉक्स मागितलेली होती सबमिट केलेल्या अर्जाच्या प्रत्येक पानावर सही शिक्का आणि पोच मागितलेली होती ती दिली गेली नाही तशी देता येत नाही म्हणून सांगितलं काय अडचण होतीच प्रत्येक पाण्याचा फोटो काढून त्याच्यावर शिक्का मारून पोच द्यायची आम्हाला माहित होतं की तुम्ही काही करणार आणि त्या ठिकाणी छाननीमध्ये अर्ज बात करणार आणि ते केलंच तुम्ही शेवटी अरे निवडणुकीला सामोरं जायला घाबरता तुम्ही लोक कशाचा बाहुबली आलाय आणि कशाचा आजपर्यंतचा पन्नास वर्षाचा तुम्ही कशा पद्धतीनं आजपर्यंत तुमची आमदारकी मिळवली आमदारकी टिकवली याचं हे उदाहरण म्हणजे आज आमगरची ही नगरपंचायतीची निवडणूक आहे अरे हिंमत होती तर तुम्ही त्या सामोरं जायचं पाहिजे होतं निवडणुकीला एका विधवा बाईला तुम्ही घाबरला आज तुमचं लोक कुठेतरी चॅनलवर बाहुबली गुंड वगैरे म्हणतात स्वतःला गुंड म्हणून घेता आणि एका महिलेचा अर्ज तुमच्या सुनेच्या विरोधात ती निवडून येईल म्हणून घाबरून तुम्ही अर्ज त्या ठिकाणी बात करता हिंमत असती तर निवडणुकीला सामोर जायचं होतं अरे तुमच्या इकडे प्रचार प्रचाराला न येता तुमच्या गावातल्या लोकांनी तुम्हाला दाखवून दिलं असतं तुमची लायकी काय आहे खरोखरच तुमची लोक तुमच्या पाठीमागे का चार गुंड घेऊन पुढं त्या ठिकाणी दादागिरी केली आणि नाचवली म्हणजे सगळं गाव तुमच्या मागे येतंय असा असा समजून घ्यायचा कारण नाही एवढं लक्षात घ्या एका महिलेला घाबरून तुम्ही आज हा रडीचा डाव जो खेळलेला आहे हा तुम्हाला महागात आहे एवढं लक्षात ठेवा ही मोहळची जनता नाही उभा महाराष्ट्र बघतोय ह्या सगळ्या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे आम्ही देखील त्या ठिकाणी कायदेशीर बाबी तपासून बघणार आहे या संदर्भामध्ये काय करता येते ह्या सगळ्या बाजू आम्ही तपासून बघणार आहे आम्ही निवडणूक जी आहे हे महाराष्ट्राला दाखवून करता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ नावावर त्या ठिकाणी उमेदवार उभा केला होता की आज काय पद्धतीचं राजकारण तुम्ही करता हे महाराष्ट्राला त्या ठिकाणी समजावं म्हणून आज उमेदवार उभा केला होता लोक ही लोकशाही जिवंत राहिली पाहिजे याच्याकरता उमेदवार उभा केला होता तुम्हाला लोकशाहीचा गळा दाबायचा आहे तुम्हाला कुठल्याही मार्गाने फक्त सत्ता मिळवायची आहे तुम्हाला लोकांचे अर्ज बाद करून सत्ता मिळवायच्या निवडणुका लढवून नाही अरे लोकांची मतं मागून त्या मतामधून दाखवून द्यायचं होतं ना की अनगर गाव माझ्या मागाय म्हणून परंतु तो हा रडीचा डाव हा पळपुटेपणा अनगरकर राजन पाटलांनी केलेला आहे मी याचा निषेध करतो आणि प्रशासनाबद्दल काय बोलावं या पद्धतीने काम करतं प्रशासन हा अर्ज भरू दे न करता जे जे जबाबदार आहेत त्यांना सस्पेंड केलं पाहिजे माझा निवडणूक आयोगावर सुद्धा आरोप आहे राज्याचा निवडणूक आयोग करते काय निवडणुकीची यंत्रणा करते काय अर्ज भरण्याच्या अगोदर जिल्हाधिकाऱ्यांना सगळा अर्ज कॉपी करून त्यांना पाठवला होता परंतु सूचकाची सही त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष समोर त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या समोर करायची असते आणि ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सूचक कोण आहे असं विचारलं सुद्धा त्यावेळेस त्यांच्या मुलानं सांगितलं मी सूचक आहे आणि मग त्या ठिकाणी त्यांनी सह्या केल्या हा सगळा प्रसंग त्या ठिकाणी आहे त्यामुळं बाबतीमध्ये निश्चितपणे चौकशी झाली पाहिजे त्या ठिकाणचे सीसीटीव्ही कॅमेरे तपासले पाहिजेत तेही छेडछाड केलेले नसले पाहिजेत नाहीतर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सुद्धा गडबड करून त्या ते ठिकाणी तेवढाच पोर्शन कट कर करून बाकीचंच दाखवणार म्हणजे एवढ्या थराला हे लोक गेलेले आहेत महाराष्ट्राला एक तरी कळलं या अंगरकर पातील पळपुळे पळपुटे आहेत